द्वार तोडून आम्हाला माणसात आणणारे भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार कलम सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री मुक्तिदाते महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता फातिमाबी या सर्व विभूतींना विनम्र अभिवादन. आज स्वतंत्र रेल ठेका मजदूर युनियनच्या वतीनं जो हा जयंती उत्सवाचा कार्यक्रम ठेवला आहे, या कार्यक्रमाला आदरणीय पूजनीय भंते नागघोष तसेच केंद्रीय कमिटीचे आमचे कोषात कार्याध्यक्ष आदरणीय संतोषजी कडाळे, आदरणीय आमचे कायदेविषयक सल्लागार तसेच सचिव म्हणून काम पाहतात असे आमचे कांबळे साहेब, तसेच आपल्या इथले तुमच्या ब्रांचचे अध्यक्ष आदरणीय गुलाब भाऊ कांबळे, तरुण तडफदार नेतृत्व, तसेच मंचावर आमचे प्रभूजी गवळी, पुणे डिव्हिजनचे माजी अध्यक्ष, अशा बरेच मान्यवर आपल्या स्टेजवर उपस्थित आहेत. आदरणीय मोचनजी नहारिया, आदरणीय पद्माकरजी कांबळे, तसेच आदरणीय संदीपजी संदीपजी कांबळे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा जयंती उत्सव साजरा होत आहे. कर गुजर गया वो मेरा भीम था. मित्रांनो जरा लक्ष द्या. कर गुजर गया वो मेरा भीम था. थोडस गर्दी पाठीमागताना ते जेवणाच्या याच्यात मेरा भीम था, मेरा भीम था. एक तरफ अंबेडकर खिलाफ दुनिया सारी थी, एक तरफ अंबेडकर खिलाफ दुनिया सारी थी, धर्म के नाम पर चलने वाली गद्दारी थी, फिर भी दुश्मन भीम जी का कुछ न कर सके, क्योंकि कलम भीम जी की तलवार से भी भारी थी, तलवार से भी भारी थी. मित्रांनो, आजच तुम्हाला सगळ्या विचार आमच्या मान्यवरांचं महत्वाचं भाषण तुम्हाला ऐकायला मिळणारच आहे, मिळालेलं आहे. आदरणीय श्रीनिमी साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे. मी मार्गदर्शन करणार नाही जास्त, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयावर आणि बाबासाहेबांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करण्यात तेवढी माझी लायकी नाहीये. या भारतात शक्यतो कोणाची नाहीये. बाबासाहेबांचं कर्तृत्व खूप महान आहे. तळागाळातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डॉक्टर का म्हणायचं? कारण आतापर्यंत तुम्ही हाडाचे, डोळ्याचे, हार्टचे सर्व प्रकारचे डॉक्टर बघितले असतील, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एकमेव असे डॉक्टर होते जे मुर्द्याला जीव टाकणारे होते डॉक्टर. आपण मृत अवस्थेमध्ये पडलो होतो आणि मृत अवस्थेमध्ये पडलेल्याला जिवंत करून सन्मान देऊन या भारत भूमीमध्ये सन्मानानं जीवन जगण्याचा जो मार्ग दिला ते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच्या आज आपल्याला ऋण फेडायचे आहेत. चौदा एप्रिल आपण का करावी? चौदा एप्रिल करण्यामागचा आपला उद्देश हा मित्रांनो की भारतातल्या तमाम महार, मांग, चामार, कुंभार, लोहार, ढोर, कैकाडी, घिसाडी, तेली, तांबोळी, कुणबी, मराठा सर्व भारतीयांवर बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत. त्यांनी कुठल्याही प्रकारचा कुठलाही दुजाभाव न करता इक्वालिटीमध्ये सर्वांना समान हक्क देऊन आम्हा भारतीयांना सन्मानानं जगण्याचा एक मध्यम मार्ग दिला, तो म्हणजेच भारतीय संविधान. ते संविधान वाचवणं ही सर्वात महत्वाची जबाबदारी तुमची आणि आमची आज आहे. म्हणून आपल्याला युनियनच्या माध्यमातून संघटित राहणं अत्यंत गरजेचं आहे. आम्हाला आतापर्यंत काय मिळालं त्याच्यापेक्षा आम्ही मिळालेलं कसं टिकवायचं हे करण्याचं काम असेल तर संदीपजी गायकवाड यांचे हात, गुलाबभाऊ कांबळे यांचे हात मजबूत करायचं तुम्ही सर्वांनी. त्यांनी ज्या ज्या वेळेस आवाज देतील त्यांच्या पाठीमागं खंबीर उभा राहिला तरच तुमचं अस्तित्व जिवंत राहणार आहे. आम्हाला बाबासाहेबांनी त्यांची तीन मुलं, स्वतःची तीन मुलं मेल्यानंतरही बाबासाहेबांना मित्रांनो त्यांच्या मुलांच्या दुःखात सहभाग घेऊन रडता आलं नाही. कारण ते म्हणाले माझे तमाम भारतीय हेच माझी मुलं आहेत. इंदू, राजरत्न आणि रमेश हे तीन मुलं बाबासाहेबांची दगावली, पण बाबासाहेबांनी रमाईनी कधी विचार नाही, बाबासाहेब तुमचे तिन्ही मुलं दगावलेत, घराकडे लक्ष द्या, कधीच म्हणाले नाही. ते का आज तुम्ही आम्ही जे चांगल्या भरभराटीने जे सुख उपभोगतोय ते सुख उपभोगायचं जे साधन आपल्याला उपलब्ध करून दिलंय ते माता रमाईच्या त्यागामुळं, आणि माता रमाईने त्याग केला म्हणून बाबासाहेबांनी एवढी मोठी अचिव्हमेंट हासिल करून तुम्हाला आम्हाला माणसात आणलंय. आणि आता फक्त आपण चांगलं काम करतोय आणि चांगलेच कपडे घालून चांगलं खाऊन घरी बसायचं नाहीये. काळ वैऱ्याच्या येणारा काळ भयानक आहे. रेल्वेची हालत अत्यंत वाईट होणार आहे. त्याच्यासाठी.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.